बिग बॉस मराठीच्या घरात सुरुवातीपासूनच प्रेमाचे वारे वाहू लागले आहेत. अरबाज आणि निक्कीची स्ट्रॉंग मैत्री प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊ शकतं असा अंदाज नेटकरांनी बांधला आहे. त्यानंतर आता रांगड्या मातीत परदेशी प्रेमाचं रोपटं फुलताना दिसून आलं आहे. बारामतीचा रांगडा गडी वैभव चव्हाण आणि इरिना रुडाकोवा यांच्यात लव्ह केमिस्ट्री फुलू शकते असं म्हटलं जाऊ लागलं आहे. अशातच आता रॅपर आर्या देखील वैभवच्या प्रेमात पडल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आर्याचा हार्टब्रेक होणार की वैभव तिचं प्रेम स्वीकारणार हे येणारा काळच ठरवेल. आता बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या प्रोमोमध्ये वैभव आणि इरिना मजामस्ती करताना दिसत आहेत. दरम्यान वैभव तिला म्हणतो, कसली क्यूट आहे यार ही. पण दुसरीकडे आर्या मात्र हार्टब्रेक झाल्याने ओक्साबोक्शी रडताना दिसत आहे. पुढे वैभव आर्याला विचारतो, काय विषय आहे नक्की? त्यावर आर्या म्हणते, मला तू नॅचरली अट्रॅक्टिव्ह वाटतो. यावर वैभव म्हणतो, मी तर तुला असं कोणतंही इंटेन्शन दिलेलं नाही. पण आर्या म्हणते, मला होऊ शकतं अट्रॅक्शन. आता बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या आठवड्यात पंढरीनाथ कांबळे, योगिता चव्हाण, सूरज चव्हाण, निखिल दामले, निक्की तांबोळी आणि घनश्याम दरवडे हे सहा सदस्य नॉमिनेट झाले आहेत. आता या सहा सदस्यांमधून या आठवड्यात कोण बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेणार हे पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.